या क्षणाची मोठी बातमी आपण बघूयात. मोदी सरकारच्या बजेटनंतर Share Market कोसळलंय. सेन्सेक्स तब्बल 500 अंकांनी कोसळलंय, निफ्टी 175 अंकांनी कोसळलेला आहे. ही या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपण बघतोय. तर काल सुद्धा बजेट जाहीर होण्याच्या आधीच Share Market कोसळलेलं होतं. मोठी उलाढाल शेअर मार्केटमध्ये झालेली होती. मात्र सध्या आपण बघितलं तर सेन्सेक्स आता 500 अंकांनी कोसळलेला आहे, तर निफ्टी 175 अंकांनी कोसळली आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघूयात. मोदी सरकारच्या बजेटनंतर Share Market कोसळलंय. सेन्सेक्स तब्बल 500 अंकांनी कोसळलंय, निफ्टी 175 अंकांनी कोसळलेला आहे. ही या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपण बघतोय. तर काल सुद्धा बजेट जाहीर होण्याच्या आधीच Share Market कोसळलेलं होतं. मोठी उलाढाल शेअर मार्केटमध्ये झालेली होती. मात्र सध्या आपण बघितलं तर सेन्सेक्स आता 500 अंकांनी कोसळलेला आहे, तर निफ्टी 175 अंकांनी कोसळली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.